आपण आश्रमशाळा सोमतवाडी या ठिकाणी भेट दिलेली आहे. ही दोन तीन दिवसाची घटना आहे. त्या घटनेच्या अनुषंगाने आज एक चौकशी समिती देखील आलेली आहे. भेट देण्यामागचं कारण काय?
भेट देण्यामागचं कारण इतकंच, मी चौकशी समितीला देखील आत्ता आल्या आल्या भेटले, माहिती घेतली असता ते देखील आज चौकशी करण्यासाठी आलेले आहेत. आणि जे इथे विद्यमान सरपंच आहेत पूनमताई भालेकर यांनी चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी जे सी ओ साहेब आहेत आणि जे प्रकल्प अधिकारी त्यांना ऑलरेडी तसा पत्रव्यवहार केला होता की इथे चारशे ते पाचशे मुली निवासी असतात, तर त्यामुळे इथे जे प्राचार्य आहेत ते खरं तर महिला असावी आणि इथे जे रेक्टर असतात, अधीक्षक असतात ते देखील महिला असावी अशी विनंती त्यांनी त्या पत्रव्यवहारातून केलेली होती, परंतु त्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. इथे ज्या मुली आपण बघू शकतो दहावी बारावीच्या म्हणजे साधारण पंधरा सोळा अठरा वर्षापर्यंतच्या मुली म्हणजे किशोर वयातल्या मुली आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतो की मुलींच्या अवेअरनेससाठी कार्यशाळा आयोजित केल्या जातात आणि आज इथे आपण जर मुख्याध्यापक बघितले तर तीस ते पस्तीस वयातले मुख्याध्यापक इथे आहेत. मुलींचं वय आहे अठरा वर्ष. आता मला हे वेगळं सांगण्याची गरज वाटत नाही की इथे एखादा अनुभवी आणि महिला जर प्राचार्य असती तर मला वाटतं अशा पद्धतीची निंदनीय घटना जो आपण इथे उघडकीस आणलेला प्रकार आहे हा झाला नसता. म्हणून इथे महिला रेक्टर आणि महिलाच प्राचार्य आणि महिला शिक्षक असणं गरजेचं आहे. इथे आज देखील आपण बघितलं तर सगळा स्टाफ म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त स्टाफ हा पुरुष आहे. मग हे कशासाठी? जर इथे एवढ्या महिला किंवा इथे जर इतक्या मुली आणि त्याही मुली अशा आहेत की आदिवासी समाजातल्या अतिशय गोरगरीब समाजातल्या मुली इथे येतात, पालक मला वाटतं त्यांच्यानंतर कोणाच्या हातात जर आपली मुलगी देत असेल तर ती आश्रमशाळेच्या ताब्यात देतात. म्हणजे हे जे सरस्वतीचं मंदिर आहे इथे पुजाऱ्याच्या हातामध्ये मुलगी दिली जाते की पवित्र भावनेने तिला ज्ञानदानाचं काम होईल, परंतु ते न होता इथे जर वेगळ्या कुठल्या उद्देशाने जर मुलींना दहशतीचं वातावरण आहे, मी इथे बघितलं तर मुलींशी मनमोकळेपणाने चर्चा देखील करता येत नाही. मी आता कमिटीला म्हटलं की तुमच्याबरोबर मलाही इन्क्लूड करून घ्या, मला देखील बघू दे मुलींच्या म्हणजे मुलींच्या काय समस्या आहेत किंवा मुलींच्या ज्या भावना आहेत, मुली मनमोकळेपणाने उत्तर देखील देत नाही. मला वाटतं हे फक्त मुलींच्या बाबतीत नसेल तर इकडचा जो स्टाफ आहे तो देखील या दहशतीच्या वातावरणातून जात असेल. ही जी चौकशी यापूर्वीच्या प्राचार्यांची झाली मला वाटतं त्याच्या त्याच्यासाठी देखील तीन दिवसाचा कालावधी निलंबनामध्ये लागला गेला. मग याच्या मागे कोण आहे? सरकारने याच्याविषयी निश्चित काहीतरी ठोस उपाययोजना केली जा केली गेली पाहिजे या मताची मी आहे. ही घटना जरी सोमतवाडी इथे घडलेली असेल तरी सगळ्याच ठिकाणच्या ज्या आश्रमशाळा आहेत जिथे सरकारी अनुदानातून किंवा सरकारी सरकारच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचा निधी येतो तिथे फक्त जे वंचित सेक्टरमधून जी मुलं येतात किंवा ज्या मुली येतात त्यांच्या शिक्षणासाठी खरं तर ही आश्रमशाळा ह्या उभारल्या जातात. आणि असं असताना तिथे प्राथमिक ज्या बेसिक सोयी सुविधा हव्या त्यांचा देखील अभाव आहे. आरोग्यविषयक जो खर्च केला गेला पाहिजे तो देखील तो त्या तत्परतेने जसं घरी आई वडील मुलींची काळजी घेतात तितक्या तत्परतेने इथे केला गेला जात नाही, हा देखील माझा आरोप आहे. आणि म्हणूनच मी खरं तर आदिवासी मंत्री असतील, शालेय शिक्षण मंत्री असतील अदितीताई तटकरे यांची देखील या संदर्भामध्ये भेट घेणार आहे. आणि प्रामुख्याने जिथे जिथे मुलींच्या निवासी शाळा आहेत तिथे तिथे महिला शिक्षकांचंच इन्क्लुजन असावं, ॲज वेल ॲज जी जी ज्या कार्यक्षेत्रामध्ये त्या शाळा येतात तिथे स्थानिक लोकप्रतिनिधींची त्या समितीमध्ये नेमणूक व्हावी, जेणेकरून ज्या तांत्रिक ज्या अडचणी रेग्युलर बेसिसवरच्या आहेत त्या सोडवण्यासाठी मदत करता येईल.